नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा विचार आपण कधी ना कधी नक्कीच करतो. विषय आहे जीवन क्षणभंगुर आहे.
अगदी महत्वाचा विषय.
आपल्याकडे काही निवडक स्रोत आहेत, म्हणजे संत वचन आहेत आणि काही जुन्या बोधप्रद कथा पण आहेत.
बरोबर.
तर या सगळ्यांमधून जीवनाच्या या क्षणभंगुरतेचा नेमका अर्थ काय आहे आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं याचा शोध घेण्याचा आज आपला प्रयत्न असेल.
अगदी. विषय गहन आहे, पण मला वाटतं तो आपल्या रोजच्या जगण्याशी खूप जोडलेला आहे.
हो ना.
हे स्रोत आपल्याला केवळ त्या तात्पुरतेपणाची जाणीव करून देत नाहीत, तर त्या जाणीवेतून एक वेगळी दृष्टी कशी मिळवता येते यावरही ते प्रकाश टाकतात असं मला वाटतं.
अच्छा.
म्हणजे क्षणभंगुरतेचा स्वीकार करूनही जीवनातलं स्थैर्य आणि समाधान कसं मिळवायचं याचं काही मार्गदर्शन मिळतं का ते पाहूया.
ठीक आहे. तर मग सुरुवात क्षणभंगूर या शब्दानेच करूया का?
हो.
स्रोत सांगतात याची फोड आहे क्षण अधिक भंगूर. म्हणजे जे एका क्षणात नाहीसं होऊ शकतं किंवा भंग पाहू शकतं. पण हे एवढंच आहे का? म्हणजे फक्त वस्तूंबद्दल?
नाही नाही, मला वाटतं ही कल्पना खूप व्यापक आहे.
अच्छा.
यात केवळ भौतिक वस्तू येत नाहीत, म्हणजे संपत्ती किंवा एखादी सुंदर वस्तू. तर आपल्या भावना, आपलं आरोग्य, आपली नाती, अगदी आपलं अस्तित्व सुद्धा येतं यात.
म्हणजे सगळंच.
हो, काहीही कायमस्वरूपी नाही, सगळं बदलणारं आहे. हेच या शब्दाचं मूळ आहे असं मला वाटतं.
खरंय. आपल्या बालपणीचे दिवस आठवले की हे लगेच पटतं.
हो ना.
किती सुंदर काळ होता तो, पण कसा पटकन निघून गेला.
अगदी.
आणि स्रोतांमध्ये तारुण्य, ताकद, सौंदर्य याचा पण उल्लेख आहे.
हां, आहे.
आज जी ऊर्जा किंवा जी चमक आहे ती उद्या तशीच राहील याची काही खात्री नसते.
बरोबर. हे अनुभव तर आपण सगळेच घेतो.
हो.
आणि हीच उदाहरणे आपल्याला त्या मोठ्या सत्याची आठवण करून देतात.
की काळ थांबत नाही?
बरोबर. काळ थांबत नाही आणि बदल हा तर अटळ आहे. आज जे आहे ते उद्या बदलणारच आहे. मला वाटतं या बदलांना सामोरं जाण्यासाठी मनाची तयारी ठेवणं हेच क्षणभंगुरतेचं पहिलं बोधपाठ असू शकतं असे हे स्रोतो सुचवतात.
बरोबर. आणि याच विचाराला आपल्या संतांनी आणखी खोलवर नेलं आहे.
हो.
संत तुकारामांचं एक वचन आहे स्रोतांमध्ये जे अगदी थेट काळजाला भेटतं.
कुठलं?
क्षणभंगुर जीवा हा कशावरी करीसी गर्वा.
आहा, अगदी मार्मिक.
विचार करायला लावणारी ओळ ही. हे आयुष्य इतकं क्षणिक आहे, कधीही संपणारं. मग यात गर्व करण्यासारखं काय आहे? कशाचा अभिमान बाळगावा माणसाने?
खूप मूलभूत प्रश्न आहे हा, कारण गर्व किंवा अहंकार हा अनेकदा कशावर असतो?
भौतिक गोष्टींवर.
हो, संपत्ती, पद, रूप, आपलं ज्ञान. पण तुकाराम महाराज विचारतात की जर हे सगळं टिकणारच नसेल तर मग त्यावरचा गर्व किती पोकळ आहे, नाही का?
हां.
हा प्रश्न आपल्याला आपल्या मूल्यांची तपासणी करायला लावतो.
आणि संत नामदेवांनी तर याला आणखी स्पष्ट केले असं दिसतंय.
हो, त्यांनी काय म्हटले?
स्रोतांनुसार ते म्हणतात, संपत्ती, मानसन्मान हे पाण्यावरच्या फेसासारखे आहेत.
अच्छा, पाण्यावरच्या फेसासारखे.
क्षणात येतात आणि क्षणात नाहीसे होतात.
किती समर्पक उपमा आहे.
खरंच.
पाण्यावरचा फेस दिसतो खरा, पण त्याला धरून ठेवता येत नाही.
हो.
तो लगेच विरून जातो.
अगदी.
यातून नामदेव महाराज बाह्य गोष्टींच्या त्या क्षणिकतेवर नेमकं बोट ठेवतात. आपण या गोष्टी मिळवण्यात आणि टिकवण्यात किती ऊर्जा घालवतो.
हो.
पण त्यांचं स्वरूपच असं आहे की त्या टिकणाऱ्या नाहीत.
मग प्रश्न उरतो की जर हे सगळं क्षणिक आहे तर मग टिकाऊ काय? काय शाश्वत आहे?
बरोबर. आणि याच प्रश्नाचं उत्तर कदाचित समर्थ रामदास स्वामी देतात असं दिसतंय.
हो, त्यांचा उल्लेख आहे स्रोतांमध्ये.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की जगात काहीही कायम नसलं तरी नामस्मरण हेच शाश्वत आहे.
नामस्मरण.
इथे नामस्मरण म्हणजे केवळ तोंडाने देवाचं नाव घेणे इतकंच अपेक्षित नसावं, नाही का? याचा काहीतरी गहन अर्थ असणार.
नक्कीच. मला वाटतं या स्रोतांच्या संदर्भात पाहिलं तर नामस्मरण म्हणजे केवळ यांत्रिक जप नाहीये.
मग काय आहे?
ती एक प्रकारची मानसिक अवस्था आहे, ज्यात आपलं मन एका शाश्वत तत्वाशी म्हणजे परमात्म्याशी जोडलं जातं.
अच्छा.
बाह्य जगात कितीही उलथापालथ झाली तरी मनाला एका स्थिर केंद्राशी जोडून ठेवणारी ही एक साधना आहे, असं यातून सूचित होतं.
म्हणजे कसं?
म्हणजे बघा, राग, लोभ, मोह, मत्सर या भावना येतात जातात, संपत्ती येते जाते.
हो.
पण हे आंतरिक अनुसंधान, हे कनेक्शन टिकून राहतं. त्यामुळे संत सांगतात की क्षणिक गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा या शाश्वत अनुसंधानावर लक्ष केंद्रित करा. कारण खरं आणि टिकाऊ समाधान तिथेच मिळेल.
म्हणजे बाहेरच्या जगात जी अस्थिरता आहे त्यावर मात करण्यासाठी एक आंतरिक स्थिरता शोधण्याचा हा मार्ग आहे.
अगदी बरोबर.
हे पटण्यासारखं आहे, कारण जे आपल्या आत आहे ते सहजासहजी कोणी हिरावून घेऊ शकत नाही.
बरोबर.
आता हेच तत्वज्ञान आपल्याला काही जुन्या कथांमध्येही दिसतं. स्रोतांमध्ये राजा हरिश्चंद्राच्या कथेचा उल्लेख आहे.
हो, हरिश्चंद्र, सत्यवचनी राजा.
सत्यवचनासाठी या राजाने काय काय गमावलं नाही? राज्य, संपत्ती, कुटुंब, सगळं काही.
हो, ही कथा म्हणजे त्याग आणि मूल्यांसाठीच्या संघर्षाचं एक उत्तम उदाहरण आहे.
पण महत्वाचं काय?
महत्वाचा आहे त्या कथेचा शेवट. हरिश्चंद्राने सत्य आणि धर्म सोडला नाही, जरी त्याला त्यासाठी सर्वस्व गमवावं लागलं. आणि स्रोतांनुसार त्याच्या या सत्यनिष्ठेमुळे, धर्मपालनामुळे देवाने प्रसन्न होऊन त्याला सगळं परत दिलं.
अच्छा.
यातून काय दिसतं आपल्याला? भौतिक गोष्टी गेल्या, परत आल्या, म्हणजे त्या कशा होत्या?
क्षणभंगूर.
बरोबर. पण सत्य आणि धर्म ही मूल्य, ती टिकून राहिली, ती शाश्वत ठरली.
म्हणजे क्षणभंगूर जगात शाश्वत मूल्यांचा विजय होतो.
अगदी. हा संदेश ही कथा देते. आणि इथे धर्म म्हणजे केवळ पूजापाठ नाही, तर सत्य, वचनबद्धता, कर्तव्यपरायणता या मूल्यांचं पालन करणं, असं स्रोत सांगतात.
नाही, ही गोष्ट खूप काही शिकवून जाते खरंच. आणि अशीच दुसरी कथा महाभारतातली आहे, युधिष्ठिराची. त्याचाही उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये आहे.
हो, पांडवांची कथा.
त्यांनाही राज्य गमवावं लागलं, अपमान सहन करावा लागला, वनवासात जावं लागलं, युद्ध करावं लागलं. संकटांची मालिकाच होती त्यांच्या आयुष्यात.
होतीच, पण त्या प्रत्येक कठीण प्रसंगात विशेषतः युधिष्ठिराने
धर्माची बाजू सोडली नाही.
अगदी. अनेकदा मोह किंवा दबावाचे क्षण आले त्यांच्यावर, पण त्यांनी सत्य आणि न्यायाचा मार्ग धरून ठेवला. आणि महाभारताच्या शेवटी त्यांचा विजय होतो, तो केवळ युद्ध जिंकल्यामुळे नाही, तर त्यांनी धर्माचं पालन केलं म्हणून, असं हे स्रोत अधोरेखित करतात.
म्हणजे दोन्ही कथांचा गाभा एकच आहे.
बरोबर. जीवनात सुख, दुःख, चढ उतार हे अटळ आहेत. परिस्थिती सतत बदलत राहते. पण या बदलत्या जगात जर काही आधार असेल, काही टिकणारं असेल, तर तो सत्य, धर्म आणि भक्ती यांसारख्या शाश्वत मूल्यांचाच.
आणि ही मूल्य केवळ तात्विक नाहीत.
नाही, ती कठीण काळात टिकून राहण्यासाठीची शक्ती देतात, एक आधार देतात.
म्हणजे संतांची शिकवण आणि या पौराणिक कथा दोन्ही एकाच दिशेने बोट दाखवतात असं म्हणायला हरकत नाही.
हो.
क्षणिकाच्या मागे न लागता शाश्वताचा शोध घ्या.
अगदी. आता स्रोतांमधला आणखी एक विचार मला खूप प्रभावी वाटला.
कोणता?
तो म्हणजे या अफाट ब्रह्मांडाच्या पसाऱ्यात आपलं मानवी आयुष्य किती लहान आहे.
हो, ही तुलना आपल्याला खूप काही सांगून जाते.
हां, अब्जावधी वर्ष अस्तित्वात असलेल्या ताऱ्यांच्या तुलनेत आपलं हे 70-80 वर्षांचं आयुष्य म्हणजे पापणी लवण्या इतकंही नाही, असं त्यात म्हटलंय. हा विचार थोडा अस्वस्थ करणारा नाही का, की आपलं अस्तित्व इतकं नगण्य आहे?
अस्वस्थ करणारा वाटू शकतो सुरुवातीला, पण मला वाटतं तो आपल्याला योग्य दृष्टीही देऊ शकतो.
कशी? ही तुलना आपल्या अस्तित्वाची मर्यादा दाखवते आणि त्याचबरोबर वेळेचं महत्त्व अधोरेखित करते.
वेळेचं महत्त्व कसं?
आपण अनेकदा स्वतःला आणि आपल्या समस्यांना खूप मोठं मानतो, पण या वैश्विक पटावर आपण किती छोटे आहोत याची जाणीव झाली की आपला अहंकार कमी होतो. आणि वेळेची किंमत कळते, कारण तो मर्यादित आहे. आपण कितीतरी गोष्टी गृहीत धरतो, आपलं आरोग्य, आपली माणसं.
बरोबर.
पण हे स्रोत आठवण करून देतात की काहीही कायम नाही. आज जो मित्र आपल्यासोबत आहे तो उद्या असेलच याची खात्री नाही.
आपल्या जवळच्या व्यक्तीचं अचानक निघून जाणं, हे अनुभव क्षणभंगुरतेचं वास्तव इतक्या तीव्रपणे समोर आणतात की आपल्याला जगण्याचा अर्थ नव्याने तपासावा लागतो.
खरंय. आणि बदल बदल तर इतका सततचा आहे की तोच एकमेव स्थिरांक वाटतो कधीकधी.
अगदी.
नोकरी जाणं आणि नंतर त्याहून चांगली मिळणं, हे एक उदाहरण दिलं स्रोतांमध्ये.
हो.
किंवा खेळाडूचं उदाहरण, तरुणपणी प्रचंड यशस्वी, पण वयानुसार क्षमता कमी होणं. हे बदल नैसर्गिक आहेत, पण आपण त्यांना स्वीकारतो का सहजपणे, हा प्रश्न आहे.
बरोबर, हाच महत्वाचा मुद्दा आहे. बदल स्वीकारणं आणि त्याच्याशी जुळवून घेणं हे क्षणभंगुरतेच्या जाणीवेतून येणारं शहाणपण आहे असं मला वाटतं. सुखानंतर दुःख, यशानंतर अपयश हे येणारच. कोणतीही परिस्थिती, चांगली किंवा वाईट, ती कायम टिकत नाही.
हे मान्य करणं.
हो, हे एकदा मान्य केलं की बदलांना सामोरं जाणं थोडं सोपं होतं.
म्हणजे प्रयत्न सोडून द्यायचे असं नाही.
नाही, अजिबात नाही. पण निकालाची किंवा परिस्थितीची शाश्वती मानू नये. ही जाणीव आपल्याला लवचिक बनवते, बदलांसाठी तयार करते. ती आपल्याला शिकवते की प्रवाहात कसं राहायचं, अडकून न पडता.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो? मला वाटते पहिला आणि सर्वात महत्वाचा संदेश हाच आहे की जीवन क्षणभंगूर आहे हे वास्तव शांतपणे स्वीकारावं.
स्वीकृती.
आणि मग आपलं लक्ष त्या गोष्टींवर केंद्रित करावं ज्या टिकू शकतात.
बरोबर, जसं संतांनी सांगितलं, भक्ती, नामस्मरण.
सत्य, धर्म आणि सत्कर्म, म्हणजे निस्वार्थपणे केलेली चांगली कामं.
अगदी बरोबर. आणि या स्वीकाराचा दुसरा भाग म्हणजे काय?
काय?
ज्या नकारात्मक भावना आपल्याला आणि इतरांना त्रास देतात, राग, लोभ, मत्सर, अहंकार, त्यांना हळूहळू सोडून देण्याचा प्रयत्न करणं. कारण या भावना क्षणिक असल्या तरी त्यांचे परिणाम दीर्घकाळ टिकणारे आणि हानिकारक असू शकतात.
खरंय.
संतण या कथा आपल्याला केवळ तात्विक बोध देत नाहीत, ते एक प्रकारे मानसिक स्थिरतेचा आणि समाधानाचा मार्ग दाखवतात.
कारण हा मार्ग शाश्वत मूल्यांवर आधारलेला आहे.
बरोबर.
बदलत्या परिस्थितीवर नाही.
खरे, जेव्हा आपला पाया या शाश्वत मूल्यांवर असतो तेव्हा बाहेर कितीही वादळे आली तरी आपण डगमगत नाही. मन शांत राहतं.
आणि ही जाणीव एकदा आली की प्रत्येक क्षण किती मौल्यवान आहे हेही समजतं.
हो.
मग तो वाया घालवावासा वाटत नाही, त्याचा उपयोग चांगल्या विचारांसाठी, चांगल्या कामांसाठी
आणि इतरांशी प्रेमाने वागण्यासाठी करावासा वाटतो.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार माझ्या मनात घोळतो आहे.
बोला.
आपण हे सगळं ऐकलं, समजून घेतलं, पण या जाणीवेचा की जीवन क्षणभंगूर आहे, आपल्या रोजच्या निवडींवर, कामावर, नात्यांवर काय परिणाम होऊ शकतो?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
समजा आपण असं धरलं की उद्याचा दिवस आपण पाहणार नाही, हे आज कळलं, तर आपण आज काय वेगळं करू?
कदाचित कोणाची माफी मागू.
हो, किंवा कोणाला मनातलं सांगू किंवा उगाच जे धरून ठेवलेले हेवेदावे आहेत हो, तर ही क्षणभंगुरतेची जाणीव केवळ एक उदास करणारा विचार न राहता ती आपल्याला अधिक सजगपणे, अधिक प्रेमाने आणि अधिक अर्थपूर्ण आयुष्य जगण्याची प्रेरणा देऊ शकते का?
ते सोडून देऊ. नक्कीच देऊ शकते.
या प्राचीन ज्ञानाचा आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जगात समतोल साधण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने जगण्यासाठी कसा उपयोग करता येईल याचा विचार मला वाटतं प्रत्येकाने करायला हवा. ही भीतीदायक जाणीव नाहीये, अगदी, प्रत्येक क्षणाला महत्त्व देण्याची संधी.
तर एक संधी आहे.